एक मोठी बातमी समोर येत आहे. नागलगाव परिसरात विहिरीचे खोदकाम सुरू असताना जेसीबीच्या खाली सापडून एकाचा दुर्दैवी मृत्यू. उदगीर तालुक्यातील नागलगाव शेतशिवारात विहिरीचे खोदकाम करीत असताना जेसीबी मालकाचा जेसीबी खाली सापडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की आठ मार्च रोजी शनिवारी तीन वाजता नागलगाव येथील शेतकरी रामचंद्र धोंडीबा जाधव यांच्या शेतात जेसीबीने विहिरीचे खोदकाम चालू असताना जेसीबीचे मालक माधव कांबळे, वय बावन्न वर्ष, राहणार खेरडा, तालुका उदगीर यांच्या जेसीबी खाली सापडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती नागलगावचे पोलीस पाटील अंकुश वाघे यांनी ग्रामीण पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे police head constable Gajanan Jagtap यांनी घटनास्थळी भेट देऊन मृतदेह रुग्णवाहिकेतून उदगीर येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले.